एकीकडे आहे विकास आणि दुसरीकडे आहे एक अख्खं गाव. मग जेव्हा प्रगतीच्या नावाखाली गावालाच आव्हान दिलं जातं, तेव्हा नेमकं काय होतं? आज आपण अशाच एका मोठ्या संघर्षाची गोष्ट समजून घेणार आहोत, विमानतळ विरुद्ध गाव.
तर ह्या सगळ्याची सुरुवात होते ह्या एका कायदेशीर कागदपत्रापासून. साल होतं 2010. काही गावकरी थेट सरकारलाच कोर्टात खेचतात. आता प्रश्न येतो की असं का झालं? चला, या कागदपत्रांच्या आत डोकावून पाहूया आणि या संघर्षाची कहाणी समजून घेऊया. कारण वरवर पाहिलं तर उत्तर अगदी सोपं वाटतं, एक विमानतळ. पण थांबा, गोष्ट खरंच इतकी सरळसोट आहे का, की या विमानतळाच्या नावाखाली आणखी काहीतरी शिजत होतं?
बरोबर. कारण ही याचिका फक्त विमानतळाबद्दल बोलत नाही. जसं जसं आपण तिची पानं उलटतो ना, तसतसे धक्कादायक आरोप आणि एक मोठ्या लढ्याचं चित्र आपल्यासमोर उभं राहतं. आज आपण ह्याच गुंतागुंतीच्या कथेचा धागा पकडणार आहोत.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया या लढाईच्या पहिल्या भागापासून. ते म्हणजे गावकऱ्यांचे आरोप. नक्की काय दावे केले होते त्यांनी, बघूया.
पण पुढे जाण्याआधी एक महत्वाची गोष्ट समजून घेऊ. ती म्हणजे जनहित याचिका किंवा PIL. आता ही काय असते? तर ही कुणा एका व्यक्तीची केस नसते. जेव्हा संपूर्ण समाजाच्या किंवा गटाच्या हक्कांचा प्रश्न येतो, तेव्हा ही याचिका दाखल केली जाते. आणि इथे गावकऱ्यांनी बरोबर हेच पाऊल उचललं होतं.
तर मग या कोर्टातल्या लढाईत समोरासमोर कोण उभं होतं? कोण होत्या ह्या दोन बाजू?
हे बघा, चित्र अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहेत गावकरी आणि शेतकरी, जे आपल्या जमिनीसाठी लढतायत. आणि त्यांच्यासमोर, त्यांच्या विरोधात उभा आहे महाराष्ट्र शासन, इतर सरकारी संस्था आणि एक मोठी खाजगी कंपनी. म्हणजे एका बाजूला सामान्य माणसं आणि दुसऱ्या बाजूला पूर्ण सिस्टम.
आणि हे काही हवेतले दावे नाहीत. हे बघा, हे आहेत त्या कायदेशीर कागदपत्रांमधले थेट स्क्रीनशॉट्स. डावीकडे आहेत याचिकाकर्ते, म्हणजे ते गावकरी, आणि उजवीकडे प्रतिवादी, म्हणजे सरकार आणि ती कंपनी. या यादीवरूनच कळतं की हा लढा किती मोठा होता.
चला, आता येऊया गावकऱ्यांच्या सगळ्यात पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या आरोपावर. त्यांचा दावा काय होता की सरकारने ज्या उद्देशाने आमची जमीन घेतली होती, तो उद्देशच नंतर बदलून टाकला. हा खूप मोठा आरोप आहे.
ही टाईमलाईन बघा, म्हणजे सगळं लक्षात येईल. सुरुवात झाली 1999मध्ये. सरकार जमीन घेताना काय सांगतं की इथे औद्योगिक क्षेत्र उभारणार. ठीक आहे. 2002पर्यंत जमीन संपादनाचं काम पूर्ण होतं. पण मग अचानक 2007 नंतर सगळं चित्रच पालटतं. औद्योगिक क्षेत्राची गोष्ट मागे पडते आणि त्याच जागेवर एक खाजगी विमानतळ बांधण्याची योजना पुढे येते. गावकऱ्यांचा सगळ्यात मोठा आक्षेप नेमका याच गोष्टीवर होता.
आणि त्यांच्या याचिकेतले हे शब्द बघा, तीच जमीन इतर कारणांसाठी वापरून प्रचंड नफा कमवणे. किती थेट आरोप आहे हा. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की हे सगळं सार्वजनिक कामाच्या नावाखाली चाललं होतं, पण खरा उद्देश तर फक्त नफा कमवणं हाच होता. आता येतो दुसरा मोठा आरोप. हा जमिनीच्या एकूण क्षेत्राबद्दल आणि तिच्या गरजेबद्दल आहे. याचिकेतल्या आकड्यानुसार एकूण 272 हेक्टर जमीन घेण्यात आली होती. 272 हेक्टर. पण खरा प्रश्न हा होता की विमानतळासाठी यातली किती जमीन खरंच आवश्यक होती? हा चार्ट बघा, म्हणजे गावकऱ्यांचा दावा लगेच कळेल. त्यांचं म्हणणं होतं की विमानतळाच्या कामासाठी जेमतेम 52 हेक्टर म्हणजे फक्त 30% जमीन पुरेशी होती. मग ही उरलेली 70% जमीन म्हणजे तब्बल 220 हेक्टर अतिरिक्त जमीन सरकारने का घेतली, हा त्यांचा प्रश्न होता. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर याचिकाकर्त्यांच्या मते परत एकदा पैशातच दडलेलं होतं. त्यांचा स्पष्ट आरोप होता की ही जी जास्तीची जमीन घेतली आहे ती फक्त आणि फक्त नफा कमवण्यासाठी, म्हणजे भाड्याने देण्यासाठीच घेतली आहे. बरं, हे झाले कायदेशीर आणि आर्थिक मुद्दे. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या प्रकल्पाचा थेट मानवी जीवनावर काय परिणाम होणार होता? गावकऱ्यांचं रोजचं जगणं कसं बदलणार होतं? जरा विचार करा, तुमच्या गावाच्या अवतीभोवती अचानक 5.5 किलोमीटर लांबीची एक मोठी भिंत उभी राहिली तर कसं वाटेल? या प्रकल्पामुळे गावकऱ्यांच्या आयुष्यात असाच एक मोठा अडथळा उभा राहणार होता. आणि ही काही साधीसुधी भिंत नव्हती. ही भिंत गाव आणि त्यांच्या रोजच्या गरजांच्या मध्ये येणार होती. म्हणजे काय, तर बाजारात जायचं असेल, मुलांना शाळेत जायचं असेल, पोस्ट ऑफिस, बँक, सरकारी कार्यालय ह्या सगळ्या गोष्टींसाठीचा मार्गच बंद होणार होता. गावकरी अक्षरशः वेगळे पडणार होते. आणि हा फरक आकड्यांमध्ये बघा. जो रस्ता आधी फक्त 3.5 किलोमीटरचा होता, त्याला आता 11 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागणार होतं. म्हणजे विचार करा, रोजच्या प्रवासासाठी लागणारा वेळ, पैसा, कष्ट सगळं जवळपास तिप्पट होणार होतं.
मग ठीक आहे, इतके सगळे आरोप केले, इतक्या समस्या मांडल्या, मग शेवटी गावकऱ्यांनी कोर्टाकडे मागितलं तरी काय?
त्यांच्या मागण्या खूप सरळ आणि स्पष्ट होत्या. 1. आम्हाला पर्यायी सोयी सुविधा द्या. 2. ज्यांची जमीन गेली त्यांना नोकरीत संधी द्या. 3. विकसित जमिनीचा 12.5% हिस्सा बाधित कुटुंबांना परत करा. आणि 4. सगळ्यात महत्त्वाचं, आता अजून जमीन घेणं बंद करा.
हे सगळं प्रकरण आपल्याला एका मोठ्या आणि मूलभूत प्रश्नासमोर आणून उभं करतं. देशाच्या विकासाची गरज आणि एका गावाचे, तिथल्या लोकांचे हक्क या दोघांमध्ये संतुलन कसं साधायचं? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच कदाचित खरं आव्हान आहे.